माझ्या सर्व बंधू भगिनींचे मी आपल्या Yojana Margdarshan या चॅनलमध्ये खूप खूप मनपूर्वक स्वागत करतो. बंधू भगिनींनो, आज आपण एक महाराष्ट्र सरकारची एक अतिशय महत्त्वपूर्ण योजना पाहणार आहोत. तेव्हा आपणास जर माझा हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि अजूनही जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण विविध योजनांच्या व्हिडिओंसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला तर बंधू भगिनींनो, आज आपण लखपती दीदी योजना ही समजून घेऊया. लखपती दीदी महाराष्ट्र योजना ही महाराष्ट्र राज्य सरकारची विविध योजना आहे, ज्याचा उद्देश ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सशक्त करणे आणि त्यांना लखपती बनवणे आहे. ही योजना उत्तराखंडच्या लखपती दीदी योजनेच्या धर्तीवर आहे, जी महिला सक्षमीकरण आणि उद्योजकता वाढवण्यासाठी तयार केली जात आहे. लखपती दीदी महाराष्ट्र योजना याची मुख्य वैशिष्ट्ये अशी आहेत. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगार आणि लघु उद्योगांच्या संधी उपलब्ध करून देणे हा आहे. महिलांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करून त्यांना आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर बनविणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. याचा लाभार्थी कोण असू शकतं या बाबतीत, तर ग्रामीण भागातील महिला, विशेषतः महिला बचत गट, ज्याला आपण सेल्फ हेल्प ग्रुप्स असं म्हणतो, आणि त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेले घटकातील महिला. या योजनेचं प्रशिक्षण आणि विकास कार्यक्रम कसा राबवला जाणार आहे? महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाईल, ज्यामध्ये कौशल्य विकास, त्याचबरोबर शेती, दुग्ध व्यवसाय, हस्तकला आणि इतर लघु उद्योगांच्या संधींचा समावेश असेल. महिला बचत गटांना आर्थिक साक्षरता, विपणन आणि व्यवसाय व्यवस्थापनाचे प्रशिक्षण दिले जाईल. त्याचबरोबर या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सहाय्यसुद्धा दिलं जाणार आहे. महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि चालविण्यासाठी कर्ज, अनुदान आणि इतर प्रकारचे आर्थिक सहाय्य दिले जाईल. महिला बचत गटांना त्यांच्या उत्पन्नावर अनुदान दिले जाईल, तसेच मार्केटिंगसाठी सहाय्य दिले जाईल. याचं उद्दिष्ट लक्ष असं आहे, महाराष्ट्र सरकारचे उद्दिष्ट असे आहे की पुढील काही वर्षात जास्तीत जास्त महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांना लखपती बनवणे हा असा त्याचा उद्देश आहे.
या योजनेची अंमलबजावणी. ही योजना राज्याच्या ग्रामीण भागातील महिला बचत गटाशी समन्वय साधून राबवली जाईल. योजना राबवण्यासाठी जिल्हा स्तरावर समित्या स्थापन केल्या जातील. विविध शासकीय आणि निमशासकीय, अशासकीय संस्थांच्या माध्यमातून या योजनेची माहिती आणि प्रशिक्षण दिले जाईल. लखपती दीदी महाराष्ट्र योजना राज्यातील ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी आणि सक्षमीकरणासाठी ही योजना एक मोठी संधी आहे. बंधू भगिनींना मी एक अशा प्रकारची सूचना देईन की या योजनेबाबत अधिकृत माहिती आणि अद्ययावत माहिती, ज्याला आपण अपडेट इन्फॉर्मेशन असं म्हणू, याचा जो तपशील आहे तो महाराष्ट्र राज्य सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर किंवा संबंधित विभागामार्फत उपलब्ध होईल. कृपया याची नोंद घ्यावी आणि अधिक माहिती तिथून मिळवावी. धन्यवाद.